नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडियाची राज्यस्तरीय कार्यशाळा पिंपरी चिंचवड येथे नुकतीच संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये डिजिटल मीडिया हे आत्ताच्या काळामध्ये डिजिटल मीडिया सजगपणे कसा वापरायचा या संदर्भात कायदेशीर बाबी कोणत्या आहेत, प्रत्येक वापरकर्त्याला येणाऱ्या अडचणी नेमक्या काय आहेत, राज्य, केंद्र आणि शासन स्तरावरती नेमक्या पद्धतीमध्ये उपाययोजना किंवा कामकाज करताना काय करणं गरजेचं आहे या संदर्भातलं अचूक मार्गदर्शन हेच खरं तर या कार्यशाळेचं गमक होतं. यासोबतच साताऱ्याचे मराठी पत्रकार परिषदेच्या संलग्न असलेल्या डिजिटल मीडियाच्या राज्य कार्याध्यक्षपदी सातारचे संतोष शिंदे यांची एकमतानं निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल Guruchya batmya परिवारातर्फे त्यांना मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राज्य मराठी पत्रकार परिषदेचे प्रमुख विश्वस्त एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कार्यशाळा पिंपरी चिंचवड येथे संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना एस एम देशमुख काय म्हणाले ते आता आपण आढाव्यामध्ये पाहूयात.
मोलाची माहिती आपण येथे झालेली, विशेषतः आपला सहकारी तत्वावरचा जो काही मुद्दा सांगितला तो आम्हा सगळ्यांना अपील झालेला आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये एकट्या पत्रकाराला एखादं चॅनल सुरू करणं, उभं करणं हे किती अवघड आहे हे आपण सगळं अनुभवत आहोत, बघतो आहोत. त्यामुळं निश्चितपणे आपला हा प्रयत्न आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून कसा करता येईल याचा महाराष्ट्रामध्ये काही तालुके, मॉडेल तालुके घेऊन आपण तिथं प्रयत्न करू आणि नंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे मॉडेल कसं आपल्याला नेता येईल या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आता पुढच्या कार्यक्रमामध्ये मी सांगतो की मराठी पत्रकार परिषदचं एक चॅनल आपण आज सुरू करतो आहोत. त्याचं आज या मान्यवरांच्या हस्ते आपल्याला उद्घाटन करायचं आहे. देशातली ही पहिली संघटना आहे मराठी पत्रकार परिषद की त्याचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल तयार होतं. म्हणजे जसं आपण सांगितलं की आमचे हे सगळे रिपोर्टर्स आहेत, म्हणजे चॅन मराठी पत्रकार परिषदेचे डिजिटलमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांचा कंटेंट आपल्याला वापरता येईल आणि त्या माध्यमातून आपल्याला एक दबावगट महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक पातळीवर निर्माण करता येईल. सरकार आपलं ऐकत कसं नाही हे देखील आपल्याला लोकांना दाखवून देता येईल. त्यामुळं या पद्धतीचं नियोजन आम्ही गेले काही दिवस करत होतो. आज त्यातला मूर्त स्वरूपामध्ये येत आहे. अजूनही चॅनल आपलं बेसिक प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, परंतु त्यासाठी इथे पुण्यामध्ये एक ऑफिस घेऊन रेग्युलर स्टाफ तिथं नेमून हे चॅनल कसं रेग्युलाइज करता येईल या दृष्टीने देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आज आपण त्याचं उद्घाटन करतो आहोत.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मराठी पत्रकार परिषद ही देशातील प-, मराठी पत्रकारांची मातृसंस्था आहे. मग आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पत्रकार संघटना काम करतात आपण बघतो आहोत, परंतु मूळ हा मराठी पत्रकार परिषदेचा आहे. आणि मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पत्रकार संघटना काम करतात तर त्या आपल्या सहयोगी संघटना आहेत असं आम्ही मानतो. आणि त्या, त्या संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांची, त्यांचा सन्मान करणं, नवीन निवडणुका झाल्यानंतर नवीन पदाधिकारी आल्यानंतर त्यांना सन्मानानं बोलून त्यांचं कौतुक करणं, त्यांचा सन्मान करणं, अशी भूमिका सातत्यानं आपण मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून घेतलेली आहे. मुंबईमध्ये दोन पत्रकार संघटनांच्या निवडणुका अलीकडेच झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई मराठी पत्रकार संघ आणि T V J A, J U ना, जे टी व्ही जे यू टेलिव्हिजनमध्ये जे काम करतात महाराष्ट्रामध्ये पत्रकार, त्यांची एक वेगळी संघटना आहे. ते त्यांचे, अ, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी ते लढत असतात. आणि मुंबई मराठी पत्रकार संघ ही एक आपल्यासारखी जुनी संघटना आहे, जे की आपल्याशी अफिलेटेड होते पूर्वी, आता नाही आहे, परंतु ती देखील आहे. तर दोन्ही, अ, संघटनांचे जे नवे पदाधिकारी आहेत त्यांना आज आपण विनंती केली होती की तुम्ही येथे यावं, आम्हाला तुमचा छोटेखानी एक सत्कार करायचा आहे. तर टी व्ही जे यूचे जे अध्यक्ष आहेत, नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे मित्र आहेत, ते I B N लोकमतला, अ, काम करतात मुंबईमध्ये, तर ते उदय जाधव आज आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत. मी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपली संघटना केवळ मा-, मुंबईपुरती न राहता ती महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पोहोचली पाहिजे, त्यासाठी आमची जी काही मदत लागेल मराठी पत्रकार परिषद ती निश्चितपणे आम्ही आपल्याला करू. मी आंबेकर सर असतील, आशिम सरोदे आणि गायकर सर असतील, या सर्वांना विनंती करतो की मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आपण उदय जाधव यांचा सत्कार करावा.